सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे ब्याण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज आर्यन खूप रोमॅन्टिक मूडमध्ये आला होता आणि त्यानं स्वीटीला ऑनलाईन टॉवेलमध्ये बघण्याची इच्छा व्यक्त केली. स्वीटी त्याच्यासमोर टॉवेलवर आली आणि आर्यन पुन्हा तिला त्याची पुढची इच्छा व्यक्त करत म्हणाला, स्वीटी टॉवेल खोल ना, मला तुला बघायचे आहे त्या रूपात. आणि आता स्वीटीनं खूप लाजून तिच्या छातीजवळची टॉवेलची गाठ सोडण्यासाठी तिचा हात तिथं नेला आणि आर्यनच्या हृदयाची धडकन तेज झाली. त्याचे श्वास थांबले आहेत की चालू आहेत हे त्याला समजत नव्हतं आणि तो श्वास रोखून अनिमिष नजरेनं त्या मोबाईलच्या कॅमेऱ्यातून तिच्यावर त्याची नजर स्थिर ठेवून तिच्याकडे पाहत होता. आणि पुन्हा एकदा तिला म्हणाला, प्लीज स्वीटी डार्लिंग प्लीज, असं म्हणून तो तिला भाग पाडत होता त्याचं ऐकायला. प्लीज प्लीज अशी त्यानं तिला खूप विनंती केली आणि स्वीटीने आता डोळे घट्ट मिटून घेतले. तिच्या मनाची तयारी सुरू केली. आज नाही तर उद्या तो तिला बघणारच होता या अवतारात. हे सगळं त्याचं होतं. मग आता इतक्या लांब आहे तो तर त्याची एकही इच्छा अपूर्ण राहायला नको म्हणून ती इमोशनल झाली आणि ती तो टॉवेल खोलणार इतक्यात आर्यनच्या बेडरूममध्ये हे हाय आर्यन अशी म्हणून मेरी घुसली आणि त्याच्या गळ्यात पडली आणि आर्यन खूप दचकला. त्यानं पटकन मोबाईलचा कॅमेरा ऑफ करून टाकला, व्हिडिओ कॉल डिस्कनेक्ट केला. आर्यनला भीती वाटली की स्वीटीला या अवतारात मेरीनं बघू नये, नाहीतर अख्ख्या कॉलेजभर ती त्याचं प्रकरण करत बसली असती. आणि आता स्वीटीला वाटलं ती मेरी त्याच्या गळ्यात येऊन पडली होती हे तिनं पाहिलं होतं आणि हे तिला दिसू नये म्हणून त्यानं कॉल कट केला. ही मेरी आता आत आलीच कशी, ते सुद्धा इतक्या हक्कानं, आणि त्याच्या बेडरूममध्ये इतका हक्क तिला कसा आहे आर्यनच्या बेडरूममध्ये घुसण्याचा? आणि त्या दोघांना मी पाहू नये म्हणून त्यानं फोन बंद केला का? स्वीटी आता इमोशनल झाली आणि तिथेच रडायला लागली. आर्यन तर आधीचाच खूप रोमॅन्टिक आहे असं स्वीटी विचार करत हवालदिल झाली. आणि इकडे आर्यन मेरीला स्वतःपासून थोडा लांब करत म्हणाला, मेरी तू कधी आलीस आणि अचानक अशी बेडरूममध्ये कशी आलीस? आणि मेरी म्हणाली, कमॉन आर्यन, आज सुट्टी आहे ना, मग मी तुला मिस करत होते म्हणून मी आले, असं म्हणून ती पुन्हा आर्यनला चिकटायला गेली. आणि आर्यन तिला एका हाताने अडवत सिरियसली म्हणाला, मेरी स्टॉप, आणि एक गोष्ट मला सांग, तू इथे मला न विचारता आलेली मला आवडलेली नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण फ्रेंड्स आहोत आणि कॉलेजमध्ये इथून पुढे भेटायचं, तू मला इथे सतत भेटायला येऊ नकोस, मला ते आवडत नाही.
मेरी हसली आणि म्हणाली, आर्यन, तू माझी मस्करी करतोस का? त्या दिवशी तर तू मला किती जवळ घेतलं होतंस, तेही इतक्या फ्रेंड्समध्ये. मग आता काय झालं? आता तर आपण दोघेच आहोत ना, असं म्हणून ती पुन्हा त्याच्याजवळ गेली. आर्यन पुन्हा तिला थांबवत म्हणाला, मेरी, मी हे सगळं करायला इथे आलेलो नाही. माझं एक गोल आहे आणि मी त्यासाठी इथं आलोय. आणि मेरी म्हणाली, कमॉन आर्यन, अरे सगळे करतात. आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये एकही मुलगा मुलगी अशी नाही की जे हे करत नाहीत. प्रत्येकजण करतात. मग तुला काय प्रॉब्लेम आहे? आणि कोणाला काहीच कळणार नाही, I promise you. पण मला तू खूप आवडतोस आणि मी तयार आहे तुझ्यासाठी काहीही करायला, असं म्हणून ती तिच्या ड्रेसचे बटन खोलायला सुरुवात करत होती. आर्यनला आता खूप राग आला या उतावळ्या मुलीचा आणि तिला तो म्हणाला, मेरी, तू माझी फ्रेंड्स आहेस पण म्हणून मी शांत आहे. प्लीज हे सगळं आत्ताच्या आता थांबव आणि इथून निघ. पण मेरी आता ऐकतच नव्हती. ती तिचे कपडे काढायला सुरुवातच करत होती आणि ती आर्यनच्या खूप जवळ आली. आर्यन मागे मागे सरकत होता. No no it's wrong Mary, it's wrong असं म्हणत होता. तू इथून जा. आणि मेरी म्हणत होती, आर्यन, आता तुम्ही जाणारच नाही. आज मी तुला माझं बनवूनच सोडणार. भलेही तू माझ्याशी नंतर कधीच इंटिमेट होऊ नकोस, पण मला तू एकदा तरी हवा आहेस. आता मेरीच्या डोळ्यात हवस स्पष्टपणे दिसत होती. काहीही करून तिला आर्यन हवाच होता. आणि आर्यन मागे मागे सरकला आणि पटकन बेडवर पडला. मेरी त्याच्या अंगावर रेलून पडली आणि त्याच्या चेहऱ्यावरून एक बोट फिरवत फिरवत त्याच्या ओठांजवळ आणलं. आर्यन आता गप्प पडला होता आणि तिला वाटलं तो तिचं ऐकेल. इतक्यात न राहून पुन्हा स्वीटीनं कॉल केला त्याला. पुन्हा तिचं नाव पडलं फोनवर, जानेमन. तिचा फोन आला आणि किस करायचा राहिला असं वाटून मेरी म्हणाली, आर्यन, कोण आहे ही मूर्ख मुलगी? जेव्हा आपण एकांतात असतो तेव्हा हिला फोन करायचा कसा सुचतो? आता आर्यन स्वीटीचा फोन घेणारच नव्हता, कारण इकडे खूपच बिकट परिस्थिती निर्माण झाली होती आणि स्वीटी आर्यनचा फोन ट्राय करतच होती. तो फोन घेत नव्हता आणि नक्कीच त्याचं काहीतरी चाललंय अशी दाट शंका स्वीटीला आलीच. फोन वाजून वाजून बंद झाला. स्वीटी पुन्हा जवळ गेली आणि पुन्हा फोन वाजला आणि मेरी चिडून म्हणाली, how silly girl, who is bitch? अशी तिनं स्वीटीला शिवी दिली आणि आर्यनला तिचा खूप राग आला आणि त्यानं तिला जोरात पाठीमागे ढकललं आणि हात उगारून म्हणाला, please get out from here, how dare you? तिच्याविषयी अशी भाषा वापरण्याची तुझी हिंमत कशी झाली? मेरी म्हणाली, अरे कोण आहे ती आणि इतका तू तिच्यासाठी चिडतोस तेही माझ्यावर? आर्यन, ती माझ्यापेक्षाही हॉट आणि सेक्सी आहे का? नक्कीच नसणार. आर्यन म्हणाला, नाही, ती कधीच तुझ्यासारखी नसणार, कारण तू मूर्ख आहेस, तू उतावळी आहेस. माहीत नाही किती जणांना एंटरटेन करून तू इथे आली आहेस माझ्याकडे.
आणि खबरदार जर पुन्हा माझ्याकडे आलीस तर मी आत्ताच्या आत्ता आपली ही मैत्री तोडतोय. आणि तू मुलगी आहेस आणि माझे संस्कार मला सांगतात की मुलींवर हात उचलायचा नाही, म्हणून तुला सोडतोय, नाहीतर यापुढे मी माझा कंट्रोल सोडून बसेल आणि तुझं काय करेल ते मला कळणार नाही. Now leave me alone. Mary आता थोडी घाबरली. आर्यनला मिळवण्याच्या नादात त्याची मैत्रीसुद्धा ती हरवून बसली होती आणि तिला वाईट वाटलं, तिचा अपमानसुद्धा झाला. तिला वाटलं होतं आज सुट्टी आहे आणि काहीही करून ती आर्यनला वश करणारच होती, कारण तिला आजपर्यंत कोणी जवळ केलं नाही, ज्याच्यावर तिनं दाणा टाकलाय असं झालंच नव्हतं. आणि ती रागातच तिथून पाय आपटत निघून गेली. आणि आर्यन सुटकेचा निश्वास टाकत बेडवर बसला. दोन्ही हातांनी त्यानं त्याचा चेहरा झाकून घेतला आणि म्हणाला, माय गॉड, काही मुली असतात एक एक वासनेने इतक्या आंधळ्या होतात की काहीही करायला तयार असतात. बट मी तसा नाही. I love Sweety, I love only Sweety. आणि त्याला स्वीटीची आठवण आली. त्यानं पटकन तिला फोन लावला, पुन्हा व्हिडिओ कॉलच केला, पण तिनं फोन उचलला आणि आर्यननं तिच्याकडे पाहिलं तर ती पूर्ण कपड्यात होती. आणि हाय रे मेरी किस्मत फूट गई असं आर्यन डोक्यावर हात मारून म्हणाला. ही मूर्ख मुलगी आली नसती तर आज माय ब्युटिफुल बेबी डॉल मला बघायला मिळाली असती. मग तो म्हणाला, स्वीटी तू कपडे पण घातलेस, थोडं थांबायचं ना बेबी. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन ती कोण होती, तुझ्या खूप क्लोज आहे का? हे बघ आर्यन, इतर मुलीही तुझ्या फ्रेंड्स आहेत, त्याच्याशी मला काहीच प्रॉब्लेम नाही, but remember that you are only mine. आणि ती तुझ्या बेडपर्यंत कशी येते आर्यन? तू माझ्यापासून काही लपवतोस का? हे बघ, तसं काही असेल तर सांग. मी असं म्हणून ती इमोशनल होऊन गप्प बसली. आणि आर्यन म्हणाला, मी काय, मी आत्महत्या करते असंच ना? ओ कमॉन स्वीटी, तू मला ओळखत नाहीस का बेबी? मी फक्त तुझा आहे आणि फक्त तुझाच आहे. आता या मेरीसारख्या मूर्ख मुली मागे लागतात त्याला मी काय करू? मी तर माझ्याकडून त्यांना कोणती हिंट देत सुद्धा नाही. आणि इथलं सगळं कल्चरच तसं आहे ग. कॉलेजच्या प्रत्येक कोपऱ्यात आणि गार्डनमध्ये तुला असले सीन बघायला मिळतील. इथे कोणाला काहीच वाटत नाही, सगळं खूपच विचित्र आहे ग स्वीटी. मला कधी कधी असं वाटतं की मी इथे सेफ नाही आणि तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी मी स्वतःला इथल्या मुलींपासून खूप वाचवत आहे जानेमन. आणि हे ऐकून तर स्वीटी आणखीनच घाबरली आणि म्हणाली, आर्यन, आणि जर कधी तुझा पाय घसरला तर? आता आर्यन थोडी तिची फिरकी घेत बेडवर आरामात झोपला आणि म्हणाला, जर माझा पाय घसरला तर मी पडेल. प्रेमात तर आधीच पडलो होतो, पण आता चिखलात पडेल. पण बेबी, सगळं तुझ्या हातात आहे की मला इतक्या लांबूनही तुझ्यावर कॉन्सन्ट्रेशन करायला कसं सांगायचं. जर तू मला तुझ्यामध्ये गुंतवून ठेवण्यात यशस्वी झालीस तर मी इथल्या मुलींकडे नाहीच बघणार.
स्वीटी म्हणाली, मग मी आता काय करू, ते पण इतक्या लांबून? तू तर माझ्याजवळच नसतो, मोबाईलवर बोलतो तेवढाच. मग नंतर काय होतं तिकडे मला कसं कळेल? आणि मुली तर तुझ्या बेडरूमपर्यंत येतात ऑफर घेऊन तुझ्यासाठी. आर्यन म्हणाला, you are absolutely right baby. ही मेरी आत्तासुद्धा फक्त एकदा माझ्याशी इंटिमेट हो म्हणूनच आली होती. आणि हे मी खरं बोलतोय, तुझी शपथ. आणि स्वीटीनं खूप चकित होऊन आता तोंडावरच हात ठेवला आणि म्हणाले, ओ my God, काही मुली आहेत ही. सरळ असं येऊन मुली म्हणतात का तिकडे आर्यन? आणि आर्यन म्हणाला, हो ना, पण सध्या तरी मी तिला इथून चिडून घालवून दिली. स्वीटी म्हणाली, आर्यन सध्या तरी म्हणजे काय? म्हणजे यानंतर तू तिला जवळ करशील का? आर्यन मुद्दाम म्हणाला, सांगता येत नाही. आणि आर्यनला असं बोलताना बघून स्वीटी म्हणाली, आर्यन प्लीज, तू असं काहीच करायचं नाही, तू वर्जिनच राहायचं. तू तिकडे गेल्यापासून किती बिनधास्त झालास रे, किती सहज बोलतोस सगळं. आणि आर्यन म्हणाला, बेबी, इथं राहायचं असेल तर असंच राहावं लागतं, लाजाळू झाडासारखं राहून चालत नाही गं. पण तरीसुद्धा मी कितीही बदललो तरी एक गोष्ट मात्र माझी बदलू देणार नाही मी, ते म्हणजे तुझ्यावरचं प्रेम. पण त्यासाठी तुलाही प्रयत्न करावे लागतील बरं का स्वीटी, मी एकटा इथून काहीच करू शकत नाही. मग स्वीटी म्हणाली, मी काय करू आर्यन, तेही इतक्या लांबून? आर्यन म्हणाला, स्वीटहार्ट, तू जर माझं लक्ष तुझ्यावरच राहील, कायम तूच माझ्या आठवणीत येशील असं काही करत राहिलीस तर. तुझ्या डायरीज तर आहेत माझ्याकडे, पण तितकं पुरेसं नाही ना. असं काहीतरी तू केलं पाहिजे जे माझ्या डोक्यात पक्कं बसलं पाहिजे. स्वीटी म्हणाली, सांग ना मग मी काय करू? आणि आर्यन हळूच म्हणाला, बेबी, तू पुन्हा टॉवेल लावून ये ना, किती हॉट दिसत होतीस मघाशी, आणि आपला तो टास्क पूर्ण करूया ना. आणि माझी विश पूर्ण नाही झाली मघाशी, मग तू मला कायम अशी दिसलीस तर मी नाही दुसऱ्यांकडे बघणार. स्वीटी आता लाजली आणि हसून म्हणाली, आर्यन आता मला पुन्हा नाही ते करू वाटणार, माझा मूड गेला. आर्यन म्हणाला, पण बेबी मला तर मूड आहे ना, प्लीज. असं म्हणून त्यानं आता त्याचा टी शर्ट काढून फेकला आणि तिला कॅमेरासमोर त्याचे सिक्स पॅक दाखवत म्हणाला, जाने मन आत्ता मूड येईल का? आणि स्वीटी गोऱ्या गोमट्या आर्यनला पाहून लाजायला लागली आणि म्हणाली, तू ऐकणारच नाहीस का? आर्यन म्हणाला, absolutely no, come on baby. आणि आता स्वीटीच्याही शरीरात आग निर्माण व्हायला लागली त्याला तसा पाहून. आणि आता ती सुद्धा पुन्हा गेली, पुन्हा टॉवेल लावून कॅमेरासमोर आली, पण पुन्हा आर्यनच्या हार्टबीट वाढायला सुरुवात झाली होती आणि त्याने पुन्हा एकदा श्वास रोखून धरले. आणि स्वीटी म्हणाली, Aryan close your eyes baby. मग आर्यनने सुद्धा लगेच डोळे मिटून घेतले, कारण आता नंतर डोळे उघडल्यावर त्याला खूप सुंदर असं काहीतरी बघायला मिळणार होतं. मग तिने पुन्हा तिच्या मनाची तयारी केली, पण आता तिने लाजून डोळे झाकून घेतले नाहीत आणि ती त्याला म्हणाली, आर्यन डोळे उघड. आणि आर्यनने डोळे उघडले तर ती अजूनही तशीच टॉवेलमध्ये होती.
आणि तो म्हणाला, हे काय, तू का टॉवेल नाही लाव खोलला? पटकन खोल ना जानेमन, I am very excited. आणि स्वीटी थोडी हसली, मग लाजली आणि म्हणाली, खोलते ना, हे बघ. असं म्हणून आता तिने टॉवेल खोलला आणि समोरचं दृश्य बघून आर्यनला चारशे वीस व्होल्टचा धक्का बसला. कारण स्वीटी पूर्ण विवस्त्र झालीच नव्हती. छातीपासून मांड्यापर्यंत शॉर्ट ड्रेस घातला होता, जो तिच्या टॉवेलने पूर्ण झाकून गेला होता आणि त्यातच तिनं तिच्या कमरेला दोन धारदार चाकू लावले होते. आणि ते चाकू बघून आर्यन प्रचंड हादरला, घाबरला आणि दरदरून घाम फुटला त्याला. आणि मला, स्वीटी हे काय आहे? हे कसलं सरप्राईज म्हणायचं बेबी? हे मला अजिबात अपेक्षित नव्हतं. आणि स्वीटी दात ओठ खाऊन म्हणाली, आर्यन, जे एक्सपेक्टेड नसतं ना त्यालाच सरप्राईज म्हणतात. आर्यन म्हणाला, माय गॉड, इतकं डेंजरस सरप्राईज, पण हे नक्की काय आहे? मग ती एक त्यातला चाकू उपसून म्हणाली, हे हे माझं प्रेम आहे आर्यन. असं ती चाकूवर चाकू घासत म्हणत होती. आणि आर्यन मनात म्हणाला, माय गॉड, ही इतकी डेंजर झाली का, तेही सहा महिन्यात. मग तो म्हणाला, जाने मन, हे तुझं प्रेम आहे म्हणालीस ना आता, मग ते कसं? आणि हे चाकू तू मला का दाखवतेस? तू माझ्यावर प्रेम करतेस ना? आणि स्वीटी म्हणाली, हे तर काहीच नाही आर्यन, याच्याहीपेक्षा डेंजर प्रेम आहे माझ्याकडे, तुला बघायचं आहे का? आणि मला सांगतोस का तू? तुझा पाय घसरेल, तिथे तू कुणाकडे तरी ॲट्रॅक्ट होशील आणि म्हणून मग माझ्याकडे तुझं लक्ष राहावं म्हणून तू मला काहीही करायला सांगशील, तेही लग्नाच्या आधी. आणि तुला काय वाटलं मी ते लगेच करेन? आणि आता नीट लक्षात ठेव माझा हा हॉट सेक्सी बोल्ड लुक आणि हे सगळं बघितल्यावर आता मला सांग, तुझी नजर जाईल का कुठल्या मुलीकडे? आणि भलेही कितीही मुली तुझ्याकडे प्रेमाचा प्रस्ताव, बेडरूममधला प्रस्ताव घेऊन येऊ दे, पण हे चाकू जेव्हा तुला आठवतील ना तेव्हा तू कोणाकडेच बघणार नाही. आणि तू लक्षात ठेव, तू स्वतःहून कुठल्याच मुलीकडे पापणी वर करून सुद्धा बघायचं नाहीस. खबरदार कुठल्या मुलीकडे डोळे वर करून पाहिलंस तर जिथे असशील तिथं येईन आणि तुला आणि तिला डायरेक्ट. असं म्हणून तिने डोळे वरच्या दिशेने उडवले आणि आर्यन गप्पच बसला. मग स्वीटी म्हणाली, आर्यन, आपण एकमेकांना वचन दिलेले आहेत आणि ती इतकी हलकी आणि तकलादू नाहीत की कोणत्याही थर्ड क्लास सटरफटर मुलीने यावं, तुझ्याभोवती पिंगा घालून तुला वश करावा. आणि त्यांनी कितीही पिंगा घालू दे, पण तू माझ्यासाठी स्वतःला त्यांच्यापासून दूर ठेवायचं. तू सुद्धा युनिक आहेस, इतरांसारखा नाहीस लगेच वश व्हायला, कळलं? माझ्यासाठी तू स्वतःला जपायचं आहे आणि सगळ्यांपासून दूर ठेवायचं आहेस. अभ्यासाला गेलास ना, फक्त अभ्यास कर. आणि कसे वाटले माझे प्रयत्न? तुझं सगळं लक्ष माझ्यावर असावं म्हणून मी केलेले आवडले ना? आता आर्यन नाही म्हणून काय करतोय, त्याचं लक्ष समोरच्या दोन्ही चाकूवर होतं करायचं आहे.
आणि आर्यन म्हणाला, स्वीटी बाय बाय, मला स्टडी.
आणि त्यानं फोन ठेवला तशी स्वीटी फार फार हसायला लागली आणि मला डरपोक कुठला.
पियाजी, तू फक्त माझा आहेस. जर कोणाकडे बघितलंस ना तर मग बघ, आंखें नोच लूंगी तुम्हारी. मला कपडे काढायला सांगतोय बदमाश कुठला. मग आता दुसऱ्या दिवशी स्वीटीसाठी आर्यननं पाठवलेलं तिचं पाडव्याचं गिफ्ट आलं. तिने ते खोलून पाहिलं तर ती शॉक झाली खूप. त्यामध्ये तिच्यासाठी लाल जोडा होता, सगळी ज्वेलरी होती, बांगड्या, सेंदूरसुद्धा होता आणि परफेक्ट एखाद्या नववधूची असते अशी खरेदी त्यानं करून पाठवली होती तिला तिच्या पाडव्याचं पहिलं गिफ्ट म्हणून. आणि तिला ते खूप आवडलं. स्वीटीने आता ते सगळं घातलं, रेड लिपस्टिक लावली आणि आता फक्त कमी होती ती मंगळसूत्राची आणि सिंदूरची आणि ती परफेक्ट नववधूसारखी तयार झाली आणि स्वतःलाच आरशात पाहून खूप खूप लाजली. मग तिने डोक्यावर घुंगट घेतला. तिनं स्वतःचे काही फोटो घेतले आणि आर्यनला सेंड केले आणि तिला त्या नववधूसारख्या सजलेल्या रूपात पाहून आर्यन पुन्हा घायाळ व्हायला सुरुवात झाली. पण आता मात्र तिला असा विचित्र हट्ट करायचा नाही. जे काही असेल ते लग्न झाल्यावर असं त्यानं ठरवलं. शेवटी सब्र का फल मीठा होता है हे विसरता कामा नये. आणि आता तिनेच त्याला व्हिडिओ कॉल केला. आर्यनने कॉल उचलला आणि ती मोबाईल बाजूला ठेवून त्याच नववधूच्या वेशात अस्वस्थ होऊन बेडवर लोळत होती. तिला आता त्याची खूप आठवण येत होती आणि आता तो इथे हवा होता तिचा घुंगट काढायला असं तिला वाटलं. त्याचा फोटो हातात घेऊन त्याच्यासमोरच ती गाणं म्हणत होती आणि आर्यन ती काय करते हे बारीक बघत होता. पुन्हा घुंगटच्या आडून तिनं गन काढू नये म्हणजे झालं असं त्याला वाटलं. आणि स्वीटी त्याचा फोटो समोर पकडून म्हणत होती, प्यार के कागज पे दिल की कलम से पहली बार सलाम लिखा, मैंने खत महबूब के नाम लिखा. आर्यन गालात हसला आणि तोही तिच्या सुरात सूर मिसळून नेहमीप्रमाणेच म्हणाला, तेरे गुलाबी लबों से शबनम के दाने चुराऊं, जो बात खत में लिखी ना आजा तुझे मैं बताऊं. मग आता आर्यन तसाच मोबाईल घेऊन त्याच्या गॅलरीत गेला आणि स्वीटीने आता तिचा घुंगट काढून फेकला आणि बेडवर तिची छाती स्वतःच्याच हाताने दाबायला लागली. तसा तिचा तो जानलेवा लुक बघून आणि त्या कातिलाना अदा पाहून आर्यनला कसं तरीच व्हायला लागलं. आर्यन पळतच बेडरूममध्ये आला आणि तोही बेडवर पालथा पडला आणि छातीखाली उशी घेतली आणि स्वीटी मात्र कॅमेऱ्यासमोर तिची लाल चोलीतली छाती मादकपणे हलवत पुन्हा गाणं म्हणायला लागली, अच्छा नहीं यूं तड़पना, ऐसे मिटेगी न दूरी, शहनाई जिस दिन बजेगी, हर आरज़ू होगी पूरी.
तसं आता आर्यनच्या डोळ्यासमोर तेच चित्र दिसायला लागलं. पांढऱ्या शुभ्र घोड्यावर बसलेला आर्यन आणि लाल नववधूचा जोडा घातलेली, हातामध्ये हार घेतलेली स्वीटी. पुन्हा दोघेही त्यांच्या बेडरूममध्ये सजवलेल्या बेडवर बसले आहेत. तो तिचा घुंघट उचलतोय आणि ती लाजून चूर झाली आहे आणि दोघांच्याही शहनाईचे सूर एकाच वेळी कानात वाजत होते आणि एकमेकांची जान असलेले हे दोन जीव खूप लांब लांब सात समुद्रापलीकडे तडफडत होते. आणि पुन्हा दोघांनी एकमेकांच्या डोळ्यात पाहिलं आणि दोघांचे डोळे अश्रूंनी डबडबलेले होते.